लक्ष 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 लक्ष.
विद्यार्थ्यांचा गुणगौरव, करिअर मार्गदर्शन तसेच पुस्तक प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि करिअर उन्नतीसाठी Niphad education and social foundation संचलित श्रीराम क्लासेस निफाड यांच्या वतीनं विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि करिअर मार्गदर्शन सोहळा उत्साहात संपन्न झाला. हा विशेष कार्यक्रम सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजता शिवनेरी लॉन्स, छत्रपती संभाजीनगर हायवे, निफाड, जिल्हा नाशिक येथे पार पडला. एन एम एस ऑलिम्पियाड, शिष्यवृत्ती आणि विविध स्पर्धा परीक्षांमध्ये घवघवीत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव, बक्षीस वितरण कार्यक्रम आणि श्रीराम क्लासेसच्या सर्व शिक्षक वृंदांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांच्या कष्टाला दाद देत त्यांना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमात आई बाबा मला शिकायचंय या प्रेरणादायी पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. या पुस्तकाचे संपादन श्रीराम क्लासेसचे संचालक श्री उल्हास पाटील आणि सौ सविता पाटील यांनी केले. हे पुस्तक विद्यार्थ्यांचा शैक्षणिक पाया भक्कम करण्यासाठी उपयुक्त ठरणार असून त्यांच्या शैक्षणिक वाटचालीला दिशा देणारे आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमाने उपस्थितांचे लक्ष वेधले. यासोबतच पहिली ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन सत्र घेण्यात आले. या सत्रात तज्ज्ञ मार्गदर्शकांनी विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक आणि व्यावसायिक संधीबाबत मार्गदर्शन केले. यावेळी कविता धारराव, नगराध्यक्षा, निफाड नगरपंचायत, अनिल कुंदे, उपनगराध्यक्ष, वरिष्ठ पोलीस निरीक्षक निकम साहेब, विदा व्यवहारे सर, कार्यकारी विश्वस्त तात्यासाहेब वडघुले, सचिव जेवघले सर, निवृत्ती प्राध्यापक बागडे मॅडम, मुख्याध्यापक प्रसन्ना कुलकर्णी, मुख्याध्यापक दिगंबर पाटील, अध्यक्ष, निफाड एज्युकेशन फाउंडेशन, शांताबाई पाटील, उपाध्यक्ष, निफाड एज्युकेशन फाउंडेशन, ॲडव्होकेट सौ उज्ज्वला गडकरी, श्री संदेश गडकरी, मंगेश देवडे, जलसंधारण अधिकारी नाशिक यांच्यासह आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
निफाड एज्युकेशन अँड सोशल फाउंडेशनच्या वतीनं आणि श्रीराम क्लासेस अ, निफाड यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेल्या आई बाबा मला शिकायचं या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न झालं. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळाही श्रीराम क्लासेसच्या वतीने या ठिकाणी साजरा होतोय आणि अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. आणि आई बाबा मला शिकायचं या पुस्तकाचे लेखक प्राध्यापक उल्हास पाटील, प्राध्यापिका सविता पाटील आणि प्रकाशक उल्हास पाटील यांचं हे अतिशय चांगल्या प्रकारचं पुस्तक, दर्जेदार पुस्तक निफाडवासियांना त्या ठिकाणी या विद्यार्थ्यांना एक कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टीनं आणि विद्यार्थ्यांचा एकंदर आयुष्याला आकार आणि उकार देण्याच्या दृष्टीनं हे पुस्तक अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आणि विद्यार्थ्यांनी ज्या ज्या शिक्षणाच्या माध्यमातून ज्या जे विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा श्री गणेशा सुरू झाला त्यांना गरुड झेप घेण्याच्या दृष्टीनं हे पुस्तक अतिशय उपयुक्त असा प्रकारचं पुस्तक आहे. त्यामध्ये खऱ्या अर्थानं विद्यार्थी सगळ्या दृष्टीनं घडावा आणि विद्यार्थ्याचं ज्या कलागुण आहेत, त्याचे सुप्त गुण आहेत, त्या सर्व गुणांना वाव कशी मिळेल आणि कोण विद्यार्थ्याचं जे क्षेत्र आहे, काही विद्यार्थी क्रीडेमध्ये असतात, काही विद्यार्थी शिक्षणात असतात किंवा वेगळ्या वेगळ्या माध्यमातून नृत्यांच्या माध्यमातून असतात, मग त्याला वेगळं वेगळं व्यासपीठ या ठिकाणी श्रीराम क्लासेसच्या माध्यमातून आयोजित करण्यात येतं आणि ते व्यासपीठ जे आयोजित करण्यात येतं त्याच्यामध्ये विद्यार्थी घडतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि या या विद्यार्थ्यांची एक एकंदर सगळी प्रग शैक्षणिक आणि सामाजिक प्रगती आहे ती घडण्याच्या दृष्टीनं या क्लासेसचे जे प्रयत्न सुरू आहेत त्या प्रयत्नांना मी निफाड नगरपालिकेच्या वतीनं, माझ्या गावाच्या वतीनं अतिशय मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रथम श्रीराम क्लासेसचे संस्थापक उल्हास पाटील सर व सविता पाटील मॅडम यांचं मी खरंच मनापासून अभिनंदन करते, कारण बेसिक त्यांनी जे आज आई बाबा मला शिकायचं आहे या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे, याच्यामध्ये बेसिक मुलांचे बेसिक कसे पक्के होतील याच्यासाठी त्यांनी हे पुस्तक काढलं आहे. आणि ज्यावेळेस मुलांचं बेसिक पक्क होतं, जेव्हा पाया पक्का होतं, तेव्हाच इमारत ही चांगल्या प्रकारे उभी राहू शकते. त्याच्यामुळे निफाडमधल्या निफाडमधला हा पहिलाच इतिहास असेल किंवा आम्हाला अभिमान आहे की पाटील सरांनी व मॅडमनी हे पुस्तक काढून आमचं निफाड निफाड गावाचं नाव एक एका चांगल्या उंचीवर नेऊन पोहोचवलेलं आहे. आणि सरांनी आणि मॅडमनी खरंच खूप काबाड कष्ट करून मुलांना इथपर्यंत पोहोचवलेलं आहे. निफाडमध्ये फाउंडेशन क्लासेसची सुरुवात पण, जी फाउंडेशन असतं मुलांचं बेसिक, ते पण निफाडमध्ये सुरुवातीपासून त्यांनीच केलं आहे. प्रत्येक वेळेस ते काहीतरी नवीन उपक्रम निफाडमध्ये घेत असतात.
नवनवीन विकास कामासाठी ते नेहमीच निफाड गावासाठी हातभार लावत असतात. त्यांच्या ह्या क्लासेससाठी मी त्यांना मनापासून शुभेच्छा देते व त्यांनी अशीच उत्तुंग भरारी निफाडमध्ये घ्यावी अशी त्यांना मी सदिच्छा देते.
आज उल्हास पाटील सर यांचं जे एज्युकेशन विषयी जर आम्ही बघितलं निफाडमध्ये, तर संपूर्ण तालुक्यामध्ये त्यांचं प्रस्थ वाढलेलं आहे आणि निफाड क्लासेसमध्ये श्रीराम क्लास हा एकमेव क्लास आहे असं मी मान्य करतो.
सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आज Niphad education and social foundation अंतर्गत श्रीराम क्लासेस मध्ये गुणवंत, यशवंत आणि कीर्तिवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच आजच्या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे बा आई बाबा मला शिकायचंय या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा अतिशय उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. आजच्या कार्यक्रमाला जे मान्यवर लाभलेले होते त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने मुलांचं मनोरंजन करत त्यांना शिक्षणाविषयी वेगवेगळे संकल्पना सांगून त्यांचं मनोरंजनही केलं आणि त्यांना छान मार्गदर्शन केलं. त्याबद्दल त्या सर्वांचं मी खूप मनापासून आभार मानते आणि सर्वांना धन्यवाद देते.
माझं नाव पंढरीनाथ किसनराव जुवाले, राहणार विंचूर, माजी उपशिक्षक, रयत शिक्षण संस्था सातारा. मी या ठिकाणी दोन हजार दहामध्ये सेवानिवृत्त झालेलो आहे. सेवानिवृत्तीनंतर या ठिकाणी मी तीन वर्ष क्लासेस चालवले. त्यानंतर क्लासेसनंतर माझे विद्यार्थी या ठिकाणी पाटील सर यांनी या ठिकाणी बऱ्याच वेळा आमची या ठिकाणी गाठी भेटीमध्ये क्लासबद्दल चर्चा व्हायची. की सर त्यांनी मला म्हणायचं की सर तुम्ही एकदा तरी आमच्या क्लासला भेट द्या. आणि म्हणून आज तो सुवर्णयोग आलेला आहे. या सुवर्णयोगाला या श्रीराम क्लासेसच्या या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये आज मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्याने हे काम बघून मी खूप आनंदी झालेलो आहे. खरोखरच त्यांनी या ठिकाणी ही जी काही टीम निफाडमध्ये आणि नाशिकमध्ये या ठिकाणी उभी केलेली आहे, तिथं जेवढं या ठिकाणी कौतुक आणि गौरव करावं तेवढं या ठिकाणी थोडंच आहे. खरोखरच त्यांनी या ठिकाणी शून्यातून विश्व निर्माण करून हे अप्रतिम असं दिव्य भव्य असं या ठिकाणी आज जो काही सोहळा उभा केलेला, कार्यक्रम केलेला आहे. या कार्यक्रमाला पुढील भावीच्या वर्षासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि दोघांनी हसत खेळत या ठिकाणी आयुष्य घालवावं असे मी दोघांना या ठिकाणी विनंती करतो.
आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निफाड एज्युकेशन आणि सोशल फाउंडेशन संचलित असलेल्या श्रीराम क्लासेसच्या माध्यमातून वार्षिक स्नेह संमेलन गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि त्यासोबतच नंतर आदर्श शिक्षकांचा सन्मान सोहळा, त्यासोबतच आजच्या काळातील असलेल्या मुलांचं शिक्षण आणि उद्याचं भविष्य या विषयावर एक व्याख्यानाच्या कार्यक्रमाचं एक सुंदर पद्धतीने आयोजन आणि नियोजन करण्यात आलं होतं. आजच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं विद्यार्थी आणि पालकांचा जो संवाद आहे शिक्षणाच्या बाबतीत असो, त्यांच्या करिअरच्या बाबतीत, तो कुठेतरी हरवलाय. श्रीराम क्लासेसनं यावर्षी त्यांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक सुंदर ब्रिज, एक शिक्षण सेतू निर्माण करण्याचं काम केलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि येणाऱ्या पुढच्या वाटचालीमध्ये निफाड या शहरामध्ये निफाड एज्युकेशन आणि सोशल फाउंडेशन एक शैक्षणिक क्रांती करेल असा विश्वास बाळगत या क्लासेसला येणाऱ्या पुढच्या काळासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.